हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला कांद्याची पात अगदी वेगळ्या पद्धतीमध्ये ही भाजी दाखवणार आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर sukat घेतली आहे एक वाटीभर, ती देखील स्वच्छ पाण्यामध्ये धुवून आपल्याला पाच मिनिटे भिजत ठेवायची आहे. बघा, असे केल्यास त्यावरील माती निघून जाते. इकडे आपण वाटण तयार करूया. मी लसूण आणि मिरची घेतली आहे, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही अद्रक देखील घेऊ शकता. मी फक्त मिरची आणि लसूण यांची पेस्ट करून घेते एकत्रितपणे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये दोन चमचे तेल टाका. तेल तापल्यावर आपल्याला एक चमचा मोहरी घ्यायची आहे त्यामध्ये टाकण्यासाठी. इकडे sukat देखील पाण्यातून काढून घेतली मी. तेल तापल्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे छान परतून घ्यायचे तेलावरती आपल्याला. खूप छान कमी वेळेत ही भाजी तयार होते, चवीला अप्रतिम लागते ही भाजी. आपण भाकरीबरोबर चपातीबरोबर देखील खाऊ शकतो आणि हिरवा भाजीपाला खाल्लाच पाहिजे. कोणती हिरवी भाजी असली की आपण त्यामध्ये हिंग जरूर वापरायचा आहे. हिंग टाकल्यानंतर आपण त्यामध्ये मिरची आणि लसूणची पेस्ट टाकणार आहोत. ही देखील छान तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला. कमी गॅसवरच परतायची आहे, जेणेकरून छान परतली जाते, जळत नाही मसाला. मिरची आणि लसूण दळून झा प-, परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये दूध स्वच्छ धुतलेली sukat टाकायची आहे. sukat टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मंदच करायची आहे. मंद गॅसवरच sukat छान क्रिस्पी होऊ द्यायची. बघा, असे केल्यास कोणतीही सुकी मच्छी असू द्या, तेलात परतल्याने त्याचा ओशाळ वास निघून जातो. म्हणून आपण ही काळजी जरूर घ्यायची. आपल्याला तेलात, अ, sukat छान परतून घ्यायची आहे, तोपर्यंत kanda pat टाकायची नाही. कमी गॅसवर मी सात ते आठ मिनिटासाठी sukat छान परतून घेतली. त्यानंतर आपण कोरडे मसाले वापरूया. कोरडे मसाले देखील ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असल्यास ते टाकू शकतात तुम्ही, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे. मी एक चमचा लाल तिखट, त्यानंतर एक चमचा काळा मसाला वापरणार आहे. तुम्ही इथे कांदा लसूण मसाला देखील वापरू शकतात. आणि त्यानंतर मी हळद वापरणार आहे अर्धा चमचा. बस मी इतकेच मसाले वापरणार आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही धना पावडर देखील वापरू शकतात. आता हे मसाले आपल्याला मंद तेलावरती छान परतून घ्यायचे आहे sukat बरोबर. इथे लक्षात असू द्या मंडळी, मी मिठाचा वापर केला नाही अजून, कारण की कांदा पातीला पाणी सुटतं, त्यामुळे मीठ पहिले टाकायचं नाही आपल्याला. sukat छान परतली, मसाले छान परतले की आपण गॅसवर, अ, फ्लेम कमी करून स्वच्छ धुतलेली कांद्याची पात वापरायची आहे इथे. दिसताना आपल्याला जास्त दिसते kanda pat, शिजल्यावर मात्र कमी होते. ही kanda pat आपण नेहमी एका पद्धतीमध्ये करत असाल तर ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि हिरवा भाजीपाला देखील पोटात जाईल. तोंडाची चव बदल म्हणून काही काही रेसिपी नक्की ट्राय करत जा मंडळी, छान होतात. kanda pat छान खाली वर करून परतून घ्यायची आपल्याला चमच्याच्या साहाय्याने. आत्ता दिसताना अशी दिसते, शिजल्यावर वाफ लागल्यावर थोडी कमी होईल भाजी, त्यामुळे आपण मिठाचा वापर केला नव्हता इथे.
आणि कांदा पातीला पाणी पाणी देखील सुटेल बघा मंडळी थोड्या वेळाने. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मंडळी. आणि रेसिपी ट्राय करायला मात्र विसरू नका. आता आपण छान कांदा पात परतून घेतली बघा, कांदा पात खालीवर करून वाफ दिली त्याला. आता कमी आकार झाला कांदा पातीचा, देखा बघा बरं. शिजल्यानंतर कमी होते कांदापात, कोणतीही हिरवी पालेभाजी कमीच होते. आता थोडी कमी झाली की आपण मिठाचा वापर करणार आहोत त्यामध्ये. चवीला अप्रतिम बनते ही भाजी आणि झटपट देखील बनते. कढईभर दिसणारी भाजी बघा किती कमी झाली आता. आता यामध्ये जे पाणी दिसतंय मंडळी ते आपल्याला आटू द्यायचं आहे पाणी. पाणी आटायला मात्र वेळ लागतो. आपल्याला साधारण आठ ते दहा मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायला लागते. तशी कांदापात फ्रेश होते त्यामुळे शिजायला वेळ लागणार नाही. आता स्वादानुसार मीठ वापरायचं आहे. भाजीच्या क्वांटिटीवर अवलंबून आहे मीठ किती वापरायचं तुम्हाला, पण बेताने कमीच टाका कारण की त्यामधील पाणी देखील आटायचं आटवायचं आहे आपल्याला अजून. मीठ टाकल्यानंतर पुन्हा कांदापातीला थोडे पाणी सुटेल मंडळी. पाणी सुकवण्यासाठी आजूबाजूला भाजी करून मध्यभागी पाणी भाजीला सुटलेले पाणी टाकायचे ठेवायचे, म्हणजे ते लवकर आटते, कारण की गॅसची फ्लेम मधल्या बाजूला जास्त लागते कढईच्या. चार ते पाच मिनिटात छान पाणी सु सुकलं आहे मंडळी भाजीतलं. आता आपण गरमागरम सर्व करूया. बघा कशी दिसते भाजी, आले ना मंडळी तोंडाला पाणी. मग नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आता सर्व करूया आपण ही गरमागरम भाजी. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.